तुम्हाला माहिती आहे का, गुहागरमध्ये असलेले महाराष्ट्रातील एकमेव पुरातन narnarayan मंदिर हे एका चुकीमुळे गुहागरमध्ये अस्तित्वात आले. chalaguhagarbahuya सिरीजच्या भाग 15 मध्ये आज आपण बघणार आहोत गुहागरमधील narnarayan मंदिराची एक गमतीशीर गोष्ट. हे तुमच्या समोर दिसत असलेले नरनारायणचे मंदिर हे laxminarayan मंदिर होणार होते हे जर तुम्हाला सांगितलं तर खरं वाटेल का? तर ही गोष्ट आहे इसवी सन 1907 मधली. येथील साखरकर परिवार व ग्रामस्थ यांनी लक्ष्मीनारायणचे मंदिर बनवायचे ठरविले आणि त्याच ठरावाप्रमाणे येथे मंदिराचे काम देखील खूप जोरात सुरू झाले. या मंदिरात श्री लक्ष्मीनारायणच्या संगमरवरी मूर्त्या असाव्या म्हणून ग्रामस्थांनी कारवारमधील एका मूर्तिकाराला हे काम सोपवले. त्याचवेळी त्याच मूर्तिकाराकडे मुंबईहून श्री narnarayan देवाचे मूर्ती बनवण्याचे काम देखील आले होते. ठरलेल्या वेळात मूर्त्यांचे काम पूर्ण झाले. आता पुढच्या प्रवासासाठी मूर्त्यांना लाकडी पेट्यांमध्ये पॅक करण्यात आले आणि याच मूर्त्या पॅक करताना एक छोटीशी चूक झाली, ती म्हणजे लाकडी पेट्यांवर नावांची अदलाबदल घडून आली. आता मूर्त्या पॅक करून वरती जहाजांवर चढवण्यात आल्या, कारण का त्या काळात दळणवळण करण्याकरता फक्त सागरी मार्गच उपलब्ध होता. मुंबईच्या आधी आपले दाभोळ बंदर लागत असल्यामुळे laxminarayan लिहिलेल्या पेट्या ह्या इथे दाभोळला उतरवण्यात आल्या आणि narnarayan लिहिलेल्या पेट्या ह्या पुढे मुंबई बंदराकडे गेल्या. आता वेळ होती मूर्त्यांची स्थापना करायची आणि त्या मूर्त्यावर पेट्या उघडण्यात आल्या आणि असे निदर्शनात आले की पेट्यांमध्ये लक्ष्मीनारायणच्या मूर्त्या नसून नरनारायणच्या मूर्त्या इथे आलेल्या आहेत. इथे मंदिराचे काम पूर्ण झालेले होते आणि त्यासोबत मुहूर्त सुद्धा ठरलेला होता. आणि शेवटी ग्रामस्थांनी ठरवले की श्री narnarayan यांनी स्वतः आपल्या स्थापनेकरता गुहागरची निवड केलेली आहे आणि त्याचमुळे त्यांची स्थापना ही याच मंदिरात ठरलेल्या मुहूर्तावर करायची. आणि अशा प्रकारे आपण गुहागरकर भाग्यवान ठरलो आणि महाराष्ट्रातील पहिले पुरातन narnarayan मंदिर या आपल्या गुहागरमध्ये अस्तित्वात आले. आता मग laxminarayan देवाच्या मूर्त्यांचे काय झाले? तर त्या मूर्त्या गिरगाव येथील माधवबागमधील laxminarayan मंदिरात स्थापन केलेल्या आहेत. तर मग तुम्हाला या narnarayan मंदिराचा इतिहास माहीत होता का? आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.